Kolhapur आतील मंगळवार पेठेतील बालसंकुलात आज लगबग सुरू होती. संकुलाच्या दारामध्ये मांडव उभारून रांगोळ्या रेखाटल्या होत्या. हलगीच्या तालावर मुलं नाचत होती. संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावर आंतरपाठ धरला गेला आणि मंगलाष्टका सुरू झाल्या. अनेक मान्यवरांनी बालकल्याण संकुलातील लाडकी लेक ज्योतीला आणि तिच्या वराला शुभेच्छा दिल्या. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या मंदारशी बालकल्याण संकुलमधील ज्योतीचा विवाह सोहळा संपन्न झाला. Kolhapur मधील मंगळवार पेठेतील बालकल्याण संकुलात अनाथ मुलामुलींचं संगोपन केलं जातं. शिवाय इथल्या मुलींचे योग्य वेळी योग्य ठिकाणी विवाह लावून दिले जातात. बालकल्याण संकुलातील डॉक्टर अहिल्यादेवी दाभोळकर महिला आधारगृहात वाढलेल्या ज्योतीचा आज विवाह झाला. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या मंदार यांच्याशी ज्योतीची लग्नगाठ बांधण्यात आली. या सोहळ्यासाठी बालकल्याण संकुलात जय्यत तयारी करण्यात आली होती. Kolhapur आतील एवन डेकोरेशनचे निलेश चव्हाण यांनी मांडव घालून भव्य विद्युत रोषणाई केली होती, तर भास्कर भोसले यांनी स्टेज डेकोरेशन, स्वप्नील जठार यांनी मंगळसूत्र, द्वारकादास श्यामकुमार यांच्याकडून वधूवरांसाठी लग्नबस्ता, डॉक्टर प्रवीण आणि योगिता कोडोलीकर यांच्याकडून वॉशिंग मशीन, SN Patil यांच्याकडून वधूसाठी कानातील टॉप्स, SV jewellers यांच्याकडून मणी मंगळसूत्र, अनिल कश्यप यांच्याकडून बेड, आरामगादी कारखाना यांच्याकडून गादीसेट, भारती मुद्रणालयाकडून विवाहपत्रिका अशा वस्तू देण्यात आल्या. तर बापू आवळे यांच्या हलगी पथकानं सोहळ्याला रंगत आणली. प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी सुहास वाईंगडे, संस्थेचे उपाध्यक्ष VB Patil, Padmaja Tiwale, Suresh Shipurkar, SN Patil, Vyankappa Bhosale, Padmaja Gare, advocate Ashwini Khade, Shilpa Sutar यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत ज्योतीचा विवाह झाला. यावेळी डॉक्टर रागिणी आणि डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांनी कन्यादान केलं. मंगलाष्टका पडल्या आणि हलगीच्या तालावर आणि स्टिरिओवरील गाण्यांवर बालकल्याण संकुलातील मुलांनी नृत्याचा आनंद घेतला. यावेळी शिरीष बेरी, CD Teli, doctor Sandeep Patil यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.